तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे कोकणकर हार्दिक या चॅनलवरती, यूट्यूब चॅनलवरती. तर बघा व्हिडिओ नक्की. तर आम्ही चाललो आहे आज खेकडी पकडायला. तर आम्ही गलून नाही पकडणार आहोत, तर आम्ही पकडणार आहोत दगडी पलटून. तर बघूया किती भेटत आहेत, कारण गलवायला गेल्यानंतर 5 ते 10 मिनटं त्या बिलावरती थांबायला लागतं. उशीर, चिमोरी हाय नाही हाय, तर टाईमपास होतो. त्यामुळे आज आम्ही दगडी पलटून बघणार आहोत किती खेकडी भेटत आहेत आपल्याला. तर बघूया, पुढे दाखवतो तुम्हाला. चला. तर मित्रांनो, नदीवर आपण पोचलो. तर इथून सुरुवात करणार आहोत, इथून खाली जाणार आहोत आपण. पहिलीच बोनी बघा, चालू केल्या केल्या वेदांतला भेटलेली आहे इथे. पहिलीच दगड आणि पहिलीच बोनी. हे बघा मित्रांनो, असेच आपण इथून पुढे खाली जाणार आहोत दगडी पलटत. साहिल एक आहे खाली. तर इथून चालू करतोय आपण ब्लॉग, इथून ब्लॉग चालू करतो आपण. तर बघूया पुढे किती भेटतात आपल्याला. तर पहिलीच दगड आणि पहिलीच बोनी भेटलेली आहे आपल्याला इथे. सुरुवात झालेली आहे मित्रांनो चांगली. चला तर इथून खाली पुढे जाताना आपण भेटूया. तर मित्रांनो, इकडनं एक साहिल एक पकडून घेऊन आलाय. हे बघा, चला का साहिल एक घेऊन आलाय गलून. साहिलने वरनं आणलाय तिकडनं आणि मी आणि वेदांत इकडे चाललोय दगडी पलटत. साहिल ह्या साईडला आहे, बाबू इथे उभा आहे. तर चला पुढे बघूया काय आपल्याला भेटतोय अजून. साहिल गलवतोय आणि आम्ही दगडी पलटतोय. चला पुढे बघूया. मित्रांनो, वेदांत बोलतोय की इथे आहे, बघूया आता आपण पलटून. चिराटली रे, चिराटली ना, तुझ्या लागलं पायाकडं.
इधर भी है.
हा? काय? पकडू काय? मला वाटलं चिराटली. तर मित्रांनो, आहे इथे, बोललो, वेदांत बोललो होता की इथे आहे म्हणून. तर ठीक आहे, त्याला बघूया, पुढे बघूया.
तर मित्रांनो, ही दगड पलटल्यानंतर भेटली होती, पण ती मेली आहे, दगडी खाली आली, तिला साईडला काढून ठेवलं आहे आम्ही. इकडे बघू शकता. चला तर पुढे बघूया अजून आपण. तर मित्रांनो, इथे वेदांनी एक पकडले असं बोलतोय तो. तरी बघा किती झाले असतील, घाबरते किती.
म्हणून बांधली ना.
मी बांधले नीट बघ, वरती येतील.
चल देखा.
तर मित्रांनो, भेटत चालले आहेत आपल्याला.
ती मेलेली कोणी टाकला ना.
इथं सुरुवात आहे. तर मित्रांनो, आम्ही इथून वरून आलो, इकडे पण बघितल्या, इथे 3 भेटले आपल्याला. व्हिडिओ काढायला जमली नाही, दगडे पलटायला मीच होतो ना, तर व्हिडिओ काढायला जमली नाही. तर वरून आलोय, इथे किती 3-4 भेटले आहेत आपल्याला. तर घरी जाऊन तुम्हाला दाखवतो. तर आपल्याला लवकर संध्याकाळी ब्लॉग येईल, तर तुम्ही बघा नक्की. आणि संध्याकाळी पण एक ब्लॉग बनवणार आहोत आम्ही, ते पण येणार उद्या, तर ते पण नक्की बघा. आणि लाईक सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर संध्याकाळी एक येणार आणि दुसऱ्या दिवशी एक येणार उद्या, तर बघा. आणि आपल्याला भेटलेत खेकडी, ती घरी जाऊन तुम्हाला दाखवतो. चला तर चाललो आम्ही घरी आता. तर बघा घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवणार. आणि ब्लॉगला शेअर सबस्क्राईब लाईक करायला विसरू नका. चला तर पुढे दाखवतो. पण ही साहिलची बहिणी
हिला नको घेऊ शिवर्धनच्या.
<laughs> आली व्हिडिओ. शाळेची साफसफाई सुरू आहे. आता लवकर शाळा चालू होणार आहे ना, तर त्यामुळे सर पण आलेत. तर सरांची साफसफाई चालू आहे. शाळेत जा, उद्या शाळा आहे तुमची, उद्या आहे, साफसफाई करा. तर शाळेची साफसफाई चालू आहे. शाळा आता लवकरच चालू होणार आहे. आणि मुलांना लागले आता शाळेत जायचं नाही, सुट्टी पडली की कंटाळतात मुलं, शाळेला जायला मागत नाही. तर हे बघा आलं गाव आपला, सतीची वाडी. तर आता गावात आलो आपण. तर घरी जाऊन दाखवतो किती खेकडी भेटल्यात आपल्याला. तर व्हिडिओ बघा तुम्ही. आपलं गाव चालू झालं आहे आता. चला पुढे दाखवतो. मित्रांनो, गावाला पाऊस कधीही पडतोय, त्यामुळे आता मळणी चालू आहे, घरी चोटीवरच चालू केलं आहे माणसांनी. बघा पाऊस पण आता किती मधी पडायला लागलाय, त्यामुळे मळणी गावातच घरातच चालू आहे. इकडे बघा. चला तर आलो आपण जवळच आता घरी. तर बघा पुढे खेकडी आपल्याला किती भेटलेत. चला तर आपण घरी आलोय.
तर इकडे बघू शकता आता आपण खेकडे, आपण तुम्हाला दाखवणार आहोत खेकडे आम्ही. तर बघा, आपलं घर पण बघा, इकडे बघा. चला तर खेकडी पाहूया आपण. बघा, साहिल खेकडी टाकतोय बादलीमध्ये. तर हे बघा, आपल्याला खेकडे खूप भेटलेले आहेत. आपल्याला व्हिडिओ काही काढायला जमलं नाही, त्यामुळे आपल्याला थोडा तुम्हाला दाखवायला भेटले नाही किती भेटलेत आपल्याला खेकडे. तर हे बघा, भेटलेत भरपूर, 10-15 असतील. तर भेटूया आपण संध्याकाळी, आपली एक नेक्स्ट व्हिडिओ येणार आहे, त्या व्हिडिओमध्ये पण आपण भेटूया लवकरच.
Next part.
ही व्हिडिओ संध्याकाळपर्यंत येणार आणि दुसरी व्हिडिओ एक येणार संध्याकाळी, ती दुसऱ्या दिवशी येणार, म्हणजे उद्या येणार, ती पण बघा.
Next part.
चला तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ आपली पूर्ण झालेली आहे, एंड झालेली आहे. तर ही व्हिडिओ येणार आहे संध्याकाळी आणि नेक्स्ट पार्ट येणार आहे उद्या. तर ही व्हिडिओ बघा आणि नेक्स्ट पार्ट पण उद्या बघा. तर मित्रांनो, आपली व्हिडिओ इथेच एंड करत आहोत आपण. तर व्हिडिओ बघा, व्हिडिओला आपल्या चॅनलला लाईक
सबस्क्राईब, शेअर
करायला विसरू नका, नक्की करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट पार्टमध्ये. चलो बाय.